shirdi येथील साई संस्थानच्या साई प्रसादालयात श्रीरामनवमी उत्सवानिमित्त अनेक साई भक्त साई पदयात्रे आणि उत्सवाच्या पहिल्या दिवशी मोठ्या संख्येने साई दर्शनानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला व घेत आहेत. shirdi मध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्रीरामनवमी उत्सव saibaba संस्थानच्या वतीने साजरा करण्यात येत असून संस्थानच्या साई प्रसादालयातही साई भक्तांची महाप्रसादासाठी मोठी गर्दी होत आहे. त्यासाठी उत्सव काळात साई भक्तांना विना प्रतीक्षा प्रसाद भोजनाचा लाभ मिळावा म्हणून येथे मनुष्यबळ जादा नेमण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे श्रीरामनवमी निमित्त shirdi ला येणाऱ्या sai palkhi तसेच साई पदयात्री व साई भक्तांना साई दर्शनापूर्वी महाप्रसाद भोजनाचा लाभ घ्यावायचा असेल तर त्यांनी साई प्रसादालयात दूरध्वनीवर संपर्क साधून प्रथम कळवले तर साई दर्शनापूर्वीही साई भक्तांना महाप्रसाद भोजनाचा लाभ साई प्रसादालयात मिळणार आहे. संस्थानच्या साई प्रसादालयात रामनवमी निमित्त 3 दिवस मिष्टान्न महाप्रसाद भोजन राहणार आहे. शुक्रवारी 4 एप्रिल रोजी सुमारे 34,664 साई भक्तांनी साई प्रसादालयात महाप्रसाद भोजन घेतले. शनिवारी 5 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत सुमारे 23,062 साई भक्तांनी साई प्रसाद भोजनाचा लाभ घेतला. रात्री 10 वाजेपर्यंत महाप्रसाद भोजन सुरू राहणार आहे. रविवारी 6 एप्रिल रोजी श्रीरामनवमीच्या मुख्य दिवशी साई प्रसादालयात गुळाची जिलेबी, 2 भाजी, भात, साधी डाळ व चपाती असा महाप्रसाद भोजन राहणार असून सोमवारी 7 एप्रिल रोजी साई प्रसादालयात बालुशाही, 2 भाजी, भात, सांबर, चपाती असा मेन्यू महाप्रसाद भोजनात राहणार आहे. विनाविलंब साई भक्तांना महाप्रसाद मिळत आहे, अशी माहिती भोजनालय प्रमुख संजय शिंदे यांनी दिली आहे.